नमस्कार मित्रांनो, मुख्यमंत्र्याची लाडकी बहीण योजना या संदर्भात आपण चर्चा करणार आहोत. सर्वप्रथम मुख्यमंत्र्याचे हार्दिक आभार, हार्दिक हार्दिक त्यांचे आभार, कारण त्यांनी गोरगरीब, सर्वसामान्य, दीनदलित या सर्व सामान्य लोकांना या योजनेचा लाभ घेण्याची संधी दिलेली आहे आणि त्यामुळे त्यांचे हार्दिक हार्दिक अभिनंदन, त्यांचे हार्दिक हार्दिक आभार. तर ही योजना फार उपयोगाची आहे आणि या योजनेचा लाभ घ्या, ही संधी सोडू नका. चांगली चालून आलेली संधी आहे आणि या संधीचा तुम्ही उपयोग घ्या. आतापर्यंत फॉर्म भरला नसेल तर फॉर्म भरा, त्वरित फॉर्म भरा, ऑनलाईन फॉर्म भरा. हा तुम्हाला फॉर्म तुम्हाला सेतू सुविधा केंद्र किंवा मग एका झेरॉक्सच्या दुकानात जिथे सर्व फॉर्म भरले जातात त्या दुकानामध्ये किंवा मग अंगणवाडीमध्ये हा तुम्हाला फॉर्म ऑनलाईन फॉर्म भरता येतो. आता या योजनेचा लाभ घेण्यासाठी कोणकोणती कागदपत्रे लागतात ते आपण सविस्तरपणे पाहू. तर या योजनेचा लाभ घेण्यासाठी तुम्हाला टि.सी किंवा मतदान कार्ड किंवा जन्मदाखला किंवा रहिवासी दाखला यापैकी एक लागतो. म्हणजे टि.सी, जन्मदाखला, रहिवासी दाखला किंवा मतदान कार्ड यापैकी एक लागतं. तसेच तुम्हाला उत्पन्नाचं प्रमाणपत्र आणि केसरी पिवळे राशन कार्ड यापैकी एक लागतं. तसेच तुम्हाला बँकेचे पासबुक, तसेच आधारकार्ड ते बी मोबाईल लिंक असलेले, हम्मीपत्र आणि live फोटो एवढ्या कागदपत्राची पूर्तता तुम्हाला करावी लागते. आता टि.सी, मतदान कार्ड, रहिवासी दाखला आणि जन्म दाखला यापैकी एक दिले तरी तुम्ही चालतं, म्हणजे यापैकी एक तुमच्याकडे असणारच आहे. आणि दुसरं म्हणजे उत्पन्नाचं प्रमाणपत्र, पिवळं किंवा केसरी रेशन कार्ड, राशन कार्ड. आता उत्पन्न तुमचं 2.5 लाखापेक्षा जास्त असू नये, हा रूल आहे, नियम आहे. तुमचं उत्पन्न 2.5 लाखापेक्षा जास्त असू नये. त्याच्यानंतर तुम्हाला बँकेचं पासबुक लागणार आहे. मग बँकेचं पासबुक काढण्या जर नसेल तुमच्याकडे तर त्वरित काढून घ्या. आणि बँकेचं पासबुक काढण्यासाठी पॅन कार्डची आवश्यकता असते, म्हणून आधी बँकेचं पासबुक नसेल आणि पॅन कार्डही नसेल तर आधी तुम्ही पॅन कार्ड काढून घ्या. तुमचं पॅन कार्ड अर्जंटमध्ये काढायचं तर एका दिवसात तुम्हाला मिळून जाईल, म्हणून आधी पॅन कार्ड काढा आणि मग बँकेत जाऊन पासबुक काढून घ्या. आणि पासबुक काढून घेऊन सर्व कागदपत्र रेडी करा. त्याच्यानंतर आधारकार्ड जर लिंक नसेल, मोबाईल लिंक नसेल तर ते आधारकार्ड मोबाईल लिंक करून घ्या, अपडेट करून घ्या.
आणि मग अपडेट केलं की म्हणजे अशा प्रकारे तुम्ही टि.सी, मतदान कार्ड, जन्मदाखला, रहिवासी दाखला याच्यापैकी एक कागद घेतला आणि उत्पन्नाचं प्रमाणपत्र किंवा पिवळं रेशन कार्ड याच्यापैकी एक घेतलं तर, आणि बँकेचं पासबुक तुम्ही काढलं, हे कागद झालं तुमचं, आधारकार्ड, मोबाईल लिंक, हे सर्व कागदपत्र आणि हमीपत्र आणि live फोटो याची सर्व पूर्तता करून तुम्ही हा ऑनलाईन फॉर्म भरू शकता. हा म्हणून ही संधी सोडू नका आणि संधी सोडू नका, चालून आलेली संधी आहे. आणि म्हणून ही गोरगरीब दलित सर्वसामान्यांना हातभार लागण्याचा चान्स आहे आणि म्हणून <clears throat> त्यांना मदत होईल, म्हणून या संधीचा फायदा घ्या आणि ही संधी सोडू नका. आता हा लाभ, या योजनेचा लाभ कोणाकोणाला घेता येईल तर महाराष्ट्र राज्यातील 21 ते 65 वयोगटातील लोकांना या योजनेचा लाभ घेता येईल. म्हणजे 21 ते 65 ज्यांचं 21 ते 65 पर्यंत या दरम्यान ज्यांचं वय असेल त्याच लोकांना याचा फायदा घेता येईल. आता याच्यात विवाहित, विधवा, घटस्फोटित, परित्यक्ता, निराधार महिला तसेच त्या कुटुंबातील केवळ एक अविवाहित महिला. म्हणजे आता ऐकून घ्या कोणाकोणाला की 21 ते 65 या वयोगटातील विवाहित, त्याच्यानंतर विधवा, घटस्फोटित, परित्यक्ता, निराधार आणि तसेच त्या कुटुंबातील केवळ अविवाहित असलेली एक महिला यांना या योजनेचा लाभ घेता येईल. आता कुटुंबाचं एकत्रित वार्षिक उत्पन्न 2.5 लाखापेक्षा जास्त असू नये. तसेच सरकारी विभाग, उपक्रम, मंडळ, भारत सरकार किंवा राज्य सरकारच्या या स्थानिक संस्थेमध्ये तो कार्यरत नसावा, म्हणजे त्याची सरकारी ड्युटी असू नये. त्याच्यानंतर सेवानिवृत्त नंतर त्याची सेवानिवृत्ती झालेली असेल तर सेवानिवृत्तीनंतर त्याला जे वेतन मिळतं ते मिळालेलं म्हणजे मिळू नये, म्हणजे ते मिळणारं नसावं, ते मिळणारं नसावं. तसेच कुटुंबातील सदस्याची संयुक्तपणे 5 एकरपेक्षा जास्त जमीन नसावी, 5 एकरपेक्षा जास्त जमीन नसावी. अशा प्रकारे या नियमानुसार या लोकांनाच या योजनेचा लाभ घेता येईल आणि ह्या योजनेचा लाभ तुम्हाला मिळणार आहे. या योजनेचा लाभ फॉर्म भरल्यानंतर, ऑनलाईन फॉर्म भरल्यानंतर या योजनेचा लाभ तुम्हाला मिळणार आहे. 1 जुलै 2024 पासून दर महिन्याला तुम्हाला 1500 रुपये आर्थिक लाभ मिळणार आहे. म्हणजे किती, 1 जुलै 2024 पासून तुम्हाला योजनेचा आर्थिक लाभ मिळणार आहे. म्हणून या संधीचा उपयोग करा, या संधीचा उपयोग करून घ्या आणि ऑनलाईन फॉर्म भरा.
अशा प्रकारे ज्यांना ज्यांना या योजनेचा लाभ घेता येईल त्यांनी घ्या आणि या नियमानुसार, एवढ्या सांगलेल्या नियमानुसारच यांची पूर्तता करा. आता अजून एकदा ट्रान्सलेशन करतो की महाराष्ट्र राज्यातील 21 ते 65 या वयोगटातील विवाहित, विधवा, निराधार, घटस्फोटित, परित्यक्ता तसेच त्या कुटुंबातील फक्त केवळ एक अविवाहित महिला यांना या योजनेचा लाभ घेता येईल आणि या कुटुंबाचं एकत्रित वार्षिक उत्पन्न 2.5 लाखापेक्षा जास्त असू नये. तसेच सरकारी विभाग, उपक्रम, मंडळ, भारत सरकार किंवा राज्य सरकारच्या संस्थेमध्ये कार्यरत तो नसावा आणि तसेच सेवानिवृत्त झाल्यानंतर त्याला निवृत्तीनंतर जे वेतन मिळतं ते वेतन मिळणारं नसावं आणि कुटुंबातील सदस्यांची संयुक्तपणे 5 एकरपेक्षा जास्त जमीन नसावी. आणि त्याच्यानंतर लाभार्थी महिलांना आता हे फॉर्म भरल्यानंतर या महिलांना 1 जुलै 2000 पासूनच दरमहा 1500 रुपये आर्थिक लाभ दिला जाणार आहे आणि ही योजनेचा लाभ फक्त महिलांनाच घेता येईल. म्हणून ही संधी सोडू नका आणि ऑनलाईन फॉर्म भरा, त्वरा करा. अजून तर तुम्ही फॉर्म भरला नसेल तर त्वरा करा, घाई करा आणि हा ऑनलाईन फॉर्म भरा आणि या योजनेचा लाभ घ्या. आलेली संधी सोडू नका. पुन्हा पुन्हा अशी संधी येत नाही, कारण याचा उपयोग तुम्हाला तुमच्या जीवन जगण्यासाठी हातभार म्हणून उपयोग होईल, तेवढीच तुम्हाला ती मदत होईल आणि तेवढा सहारा तुम्हाला होईल. म्हणून या योजनेचा लाभ घ्या, ऑनलाईन फॉर्म भरा, त्वरा करा. आणि ही या योजनेची शेवटची तारीख आहे 31 ऑगस्ट 2024. म्हणून ही फॉर्म भरण्याची शेवटची तारीख 31 ऑगस्ट 2024 पर्यंतची आहे. म्हणून हा फॉर्म त्या अगोदर भरून टाका, ऑनलाईन फॉर्म भरा. याची मुदत संपण्याच्या अगोदर हा फॉर्म भरून टाका. म्हणून या योजनेची शेवटची तारीख 31 ऑगस्ट 2024 आहे आणि या योजनेचा तुम्हाला लाभ म्हणजे हे पैसे तुम्हाला दर महिन्याला भेटणार आहेत. कधीपासून? 1 जुलै 2024 पासून तुम्हाला दर महिन्याला 1500 रुपये मिळणार आहे. म्हणून या योजनेचा लाभ घ्या आणि संधी सोडू नका. आधी कागदपत्राची पूर्तता करा. आधी तुमच्या कागदपत्र नसतील तर काढून घ्या. पासबुक नसेल तर पासबुक काढून घ्या. पासबुकच्या अगोदर पॅन कार्ड नसेल तर पॅन कार्ड काढून घ्या. त्याच्यानंतर बँकेत जाऊन आणि पॅन कार्डसह पासबुक काढून घ्या. आणि त्याचं पासबुक काढून घेतल्यानंतर जर आधार लिंक तुमचं आधार कार्ड जे असतं ते मोबाईल लिंक नसेल तर ते करून घ्या आणि म्हणून अपडेट करून घ्या. आणि त्याच्यानंतर मग हमीपत्र आणि live फोटो इत्यादीसह तुम्ही कागदपत्राची पूर्तता करून ऑनलाईन फॉर्म भरा. ऑनलाईन फॉर्म भरा आणि हा चान्स, ही संधी सोडू नका. आलेली संधी तुम्ही गमावू नका. अशा प्रकारे या इतर योजनेचाही तुम्ही लाभ घ्या. विश्वकर्मा योजना आहे, तिचाही तुम्ही लाभ घ्या आणि तीही चांगली योजना आहे. आणि तिला राशन कार्ड किंवा पॅन कार्ड किंवा बँकेचं पासबुक आणि मशीनवर बसून एक फोटो लागते आणि एक फॉर्म असतो, तो फॉर्म भरावा लागतो. अशा प्रकारे त्यांना त्या योजनेलाही ही कागदपत्र लागतात. आणि हा सुद्धा फॉर्म एखाद्या झेरॉक्सच्या दुकानात किंवा झेरॉक्सच्या दुकानात किंवा सेतू सुविधा केंद्रामध्ये हा भरता येतो. म्हणून हा त्वरा करा आणि हा फॉर्म भरा. म्हणून विश्वकर्माचा फॉर्म भरा. त्याच्या आधी हे मी मुख्यमंत्र्याची लाडकी बहीण योजना हा सुद्धा फॉर्म भरा आणि आलेली संधी घालू नका आणि हा फॉर्म भरा आणि काळजी घ्या, दक्षता घ्या आणि हा फॉर्म भरा, स्वतः भरा. कोणावर विश्वास ठेवू नका, कोणावर विश्वास ठेवू नका, अनोळखी माणसावर विश्वास ठेवू नका. स्वतः तुम्ही कागदपत्राची पूर्तता करून ते भरून द्या. जर तुम्हाला समजत नसेल, एखाद्या जाणकार हुशार माणसाचं मार्गदर्शन घ्या आणि हा ऑनलाईन फॉर्म भरून टाका आणि सरकारची ही मदत मिळवा. धन्यवाद. जर तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, कमेंट्स करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि पुन्हा एकदा मुख्यमंत्र्याचे हार्दिक आभार, कारण त्यांनी ही या योजनेचा लाभ गोरगरीब, सर्वसामान्य आणि दीनदुबळी त्यांना दिल्यामुळं आणि आर्थिक मदत केल्यामुळं त्यांचे पुन्हा एकदा हार्दिक आभार. कारण त्यांच्या या मदतीमुळे त्या सर्वसामान्य लोकांना, गोरगरिबांना, दीनदलितांना तेवढाच हातभार लागतो, तेवढीच त्यांना मदत होते. त्याबद्दल मुख्यमंत्र्याचे हार्दिक मनपूर्वक आभार. धन्यवाद.